हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो फ्रेंड, तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून गणपती बाप्पांचे आगमन होत आहे आणि आम्हाला
आमचं चालू आहे कुठे गणपती बसवायचा, डेकोरेशन कुठे करायचं, इथे बसवणार की तिकडे बसवणार, खूप कन्फ्युजन होतंय.
हो
आणि त्यानंतर छोटंसं आणि छान डेकोरेशन सुद्धा आम्ही करणार आहोत.
त्याचबरोबर स्वयंपाक, त्यानंतर गणपती बाप्पाच्या आगमनासाठी काही तयारी असते ते सुद्धा करायचे.
खूप असतं फळं वगैरे आणणं आणि मोदक तर खूप आवडीचा प्रसाद आहे गणपती बाप्पांचा.
गणपती बाप्पाला तर मोदक हा खूप आवडतात. हो, तर आज आम्ही मोदकच बनवणार आहेत आणि त्याचबरोबर थोडं थोडं काहीतरी बनवू पण. तर चला मग आता सगळ्यात पहिले तयारी करायची तर डेकोरेशनची, त्यानंतर गणपती बाप्पांना आणायला जायचं, त्यानंतर आरती ते होईल आणि प्रसाद सुद्धा मिळेल. तर चला मग आता आम्ही आवरतोय.
आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन तर तयार झालंय
पाहू शकता तुम्ही आम्ही किती छान डेकोरेशन केलंय ते. तुम्हीच नक्कीच सांगा की कसं झालंय. घरच्या घरी बनवलंय. आणि
आणि गणपती बाप्पा सुद्धा आगमन झालंय. आता आरती, त्यानंतर पूजा, पहिले पूजा मग आरती.
त्यानंतर पूजा. आम्ही गण हो गणपती घ्यायला खूप जास्त उशीर लागला आम्हाला.
आणि यावेळेस मानसीला म्हटलं तूच कर, तर आमच्या दोघींमध्ये मी केली बऱ्यापैकी मदत, पण मानसीला म्हटलं तू कर, कारण की मानसी म्हणजे का बरं, म्हटलं तू पण शिकली पाहिजे ना, कारण की दरवेळेस मीच करते बऱ्यापैकी, पण यावेळेस बऱ्यापैकी तिनेच केलं, खूप जास्त केलं तिनं.
हो, त्यांनी सगळं मला सांगितलं यावेळेस, दुर्वा आणण्यापासून तर गणपतीचं सगळं करायचं म्हणे तूच यावेळेस. तर केलं मी डेकोरेशन.
ती म्हटली आता तुमचं वय झालं तर म्हटलं हो, मी लवकरच काठी घेणार आहे आता.
मी असं काही म्हणले नाही, हे जोक मारलेला आहे फक्त बरं का, मी असं नाही म्हणणार.
हो पण म्हटली ना, जोक मारला की नाही बरं.
आता चला गणपतीची गणपतीची पूजा ते करून घेऊ. सगळ्यात अगोदर तर आता मी स्वस्तिक काढते याच्यावर. त्यावेळेस अभिषेक करण्याचा मान आम्ही उत्कर्ष आणि स्वीटूला दिलाय. आणि बघा आमचा उत्कर्ष किती गोड दिसतोय. आज टोपी घातली आहे त्यांनी, कुर्ता घातलाय. त्यानंतर मी तामणामध्ये गणपती बाप्पा ठेवलेत आमचे. त्यानंतर आता उत्कर्ष अभिषेक करणार. उतू याच्यावरचं हे घ्यायचं असं आणि गणपती बाप्पावर टाकायचं. वक्रतुंड महाकाय मन
वक्रतुंड महाकाय
हा
हा पुढं सूर्यकोटी हा
चौकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
हा सुसर्वदा गजानन गणपती महाराज की.
महाराज की जय.
आता त्यानंतर हे पान टाकायचा. थांब एक मिनिट. आता आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणू. उतूनी अभिषेक केला. त्यानंतर आम्ही आमच्या देवघरातला गणपती इथे स्थापन केला. हा कळस मध्ये स्वस्तिक सुद्धा काढलाय आणि त्यानंतर हे पाच फळं असतात. आता भाऊजी जो गणपती आणलाय आमचा त्याची पूजा करणार आहेत. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
आमच्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे, खूप सुंदर वाटतंय. त्यानंतर उतू सुटू आरती करणार आहे आज पहिले, तर चला करूया. त्या फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना जय देव जय देव रत्न खजिर बरा गौरी चंदनाची
कामना पूर्ती गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशर.
आमच्या गणपती बाप्पाची आरती करून झाली आहे. ही आरती तुमच्यासाठी आणि हा प्रसादही. तर चला आता आम्ही सुद्धा सगळ्यांना आरती देते, त्यानंतर प्रसाद वाटते. गणपती बाप्पांचं आगमन झालं म्हटल्यावर काहीतरी नवीन पण आपण सुरू केलं पाहिजे, हो का नाही?
हो.
तर मग आज आम्ही म्हणजे आजपासून आम्ही आमचं एक नवीन युट्यूब चॅनल चालू करतोय. कोणतं?
मानसी जया कुकिंग शॉर्टस.
तुम्ही या चॅनलला जसं आम्हाला प्रेम दिलं, त्यानंतर एवढा सपोर्ट केला, तसंच त्या चॅनलला सुद्धा करा. आम्ही तुमच्यासाठी खूप छान छान आणि नवीन रेसिपी घेऊन येणार आहेत.
Recipe
आम्हाला दोघींना इतका आनंद झालाय, त्यामुळे बोलताना पण आम्ही थांबत थांबत बोलतोय.
हो, खरी गोष्ट आहे.
हां, नवीन चॅनलची जी लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ती हो.
नक्कीच भेट देऊ शकता.
तर कसा वाटला व्हिडिओ?
नक्कीच.
नक्कीच कमेंट करून सांगा.
हा, हा.
नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.